बघा, हे सगळ्या पंतींचे खोके आहेत. तर सगळ्या वेगवेगळ्या डिझाईनच्या पंत्या आहेत. तर तुम्हाला एक एक करून मी पंत्या सगळ्या दाखवते. तर याच्या ह्या खोक्यां प्रत्येक वेगवेगळी डिझाईनची पंती आहे, पण ते आता पूर्ण पॅक असल्यामुळे ते मी काढू शकत नाही आहे. बट ही बघा, खूप छान अशी पंती आहे, डिझाईन पण छान आहे. त्याच्यानंतर ही बघा बोळकी आहे, बोळकी. ही बघा अजून एक वेगळ्या डिझाईनची पण पंती आहे. त्यानंतर खाली सगळे सगळ्या पंत्या आहेत, पण त्या आत्ता मला काढता येत नाही आहे. ही बघा, ही पण अजून एक पंती आहे. त्यानंतर ही बा ही खूप बारीक आणि खूप चालणारी पंती आहे ही, म्हणजे खूप लोक हिची मागणी करतात. आणि आणि हा सगळा पसारा लक्ष्मींचा आहे, बघू शकता. हे सगळ्या लक्ष्मी केलेल्या आहेत आणि त्या पूर्ण रेडी रेडी आहेत. त्यांना फक्त वॉर्निश आणि गोल्डन कलर द्यायचा आहे. हे बघा, हे सगळ्या लक्ष्मी आहेत. तर बघा लक्ष्म्या कशा झालेल्या आहेत मला नक्कीच सांगा. इथे पण पूर्ण लक्ष्म्याच आहेत. हे बघा, खूप छान अशा लक्ष्मी यावर्षी आम्ही केलेल्या आहेत. बघू शकता, पूर्ण लक्ष्म्या आहेत ह्या. हे कलरिंग मशीन आहे, बघू शकता. आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या डिझाईनच्या पंत्या आहेत, सगळे पंधरा खोके आहेत. ही सगळ्यात मोठी पंती आहे. तर बघू शकता खूप छान असा आकार आहे. आणि ह्या सगळ्या पंत्या आहेत, अजून पंत्या आहेत पण त्या मला काढता येत नाहीये. जेव्हा काढल्या ना तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर बघू शकता हे नारळ आहे जे की पंती ठेवण्यासाठी लागतं, तर अशी पंती ठेवली जाते आणि दिवा लावला जातो. तर बघा त्याला अजून कलरिंग करायचं काम बाकी आहे. ह्या पंतीला पण कलर देतो आम्ही आणि ह्या पंतीला पण कलर देतो. जेव्हा कलर देऊ तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद. आणि हा पाच पंतींचा थाळा आहे. बघा, पाच पंत्या आणि पाच बोळक्या येतात याच्यामध्ये. तर बघा खूप छान असं आहे हे पण.
वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये.